मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवरील अनवट वाट आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या चॅनलवर आपले विषय नेहमी हटके असतात आणि त्याच मालेमधला आजचा एक विषय मी तुम्हा सर्वांपुढे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, अमूर फाल्कन नावाच्या एका पक्षाने 93 तासात 3800 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. म्हणजे पक्षी जसे उडतात तसा हा अमूर फाल्कन पक्षी हा 3800 किलोमीटर अंतर उडत उडत 93 तासात 41 किलोमीटर प्रति तास असं त्याने सातत्य राखत त्याने एक फार मोठं अंतर पार केलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की देहरादून येथील भारतीय वन्यजीव संस्था आहे. या संस्थेने 2024मध्ये अमूर फाल्कन, आता फाल्कनला आपण मराठीमध्ये बहिरी ससाणा असं म्हणतो, या अमूर फाल्कनला उपग्रह टॅगिंग केलं होतं आणि हा पक्षी जिथं जिथं जाईल तिथे तिथे उपग्रहाच्या माध्यमातून त्याचा ठाव ठिकाणा हा शास्त्रज्ञांना प्रयोगशाळेत माहिती पडत होता आणि त्याचा ठाव ठिकाणा ट्रॅक करत असताना, म्हणजे त्याचा ठाव ठिकाणाबद्दल माहिती संकलित करत असताना उपग्रहाच्या माध्यमातून शास्त्रज्ञांना हे जे रहस्य कळालं की त्याने 93 तासात 3800 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे, तेव्हा सगळेच आश्चर्यचकित झाले. आता हे जे अमूर फाल्कन नावाचे पक्षी आहेत ते आपल्या भारतामध्ये विशेषतः मणिपूर आणि नागालँड येथे आढळतात. तिथे ते विश्रांती घेण्यासाठी येतात, तिथे ते ताजेतवाने होतात, इंधन भरतात आणि त्याच्यानंतर ते आपल्या मूळ प्रवासाकडे उडण्यास सुरुवात करतात. आता नोव्हेंबर 2024मध्ये म्हणजे हिवाळी स्थलांतरादरम्यान या अमूर फाल्कनने दक्षिण आफ्रिकेत प्रवास केला. तेथे 5 महिने तो राहिला आणि 2025मध्ये एप्रिल महिन्यात त्याने बोत्सवाना इथून परतीचा प्रवास सुरू केला. अरबी समुद्रावरून उडत उडत तो गुजरात मार्गे महाराष्ट्रात आला. एप्रिलच्या अखेरीस त्याने महाराष्ट्रातील मेळघाट जो प्रकल्प आहे, व्याघ्र प्रकल्प, तिथून उड्डाण केले आणि छत्तीसगडकडे तो रवाना झाला. आता या सगळ्या प्रवासात त्याने कुठेही विश्रांती घेतलेली नाही.
कुठेही थांबून मी थोडासा फ्रेश होतो किंवा मी इथे थोडा चहा घेतो असं काही तो म्हणालेला नाही आहे. तो सतत सतत उडत राहिला आणि 4000 किलोमीटर त्याने अंतर पार केलं आणि सगळ्या शास्त्रज्ञांनी तोंडात बोटं घातली. अमूर फाल्कनमध्ये इतक्या दूरवरचा प्रवास उडत उडत करण्याची शक्ती निसर्गाने कशी दिली, कुठून दिली, हे एक मोठं गूढ आहे. आणि हा जो पक्षी इतक्या लांब अंतरावरून प्रवास करून इथे आला ते अक्षरशः म्हणजे अचंबित करणारे आहे. एप्रिलच्या मध्यात तो केनिया, एप्रिलच्या अखेरीस तो सोमालिया, त्याच्यानंतर भारताच्या दिशेने उड्डाण, भारतात आल्यानंतर नंदुरबार, शहादा, मेळघाट असं उड्डाण करत त्याने छत्तीसगडमध्ये जायचं. आणि हे सगळं म्हणजे सोमालिया ते छत्तीसगड हे सगळं अचंबित करणारं आहे. आणि आपण खरोखर कौतुक करायला हवं की निसर्गाने जे निर्माण केलेलं आहे, पशुपक्ष्यांना जी ताकद दिलेली आहे ती ताकद हेच त्यांचं बलस्थान आहे, हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. ह्याच्यापासून आपण शिकायला हवं की आपण सुद्धा आपल्या आंतरिक क्षमतांना ओळखून त्यांचा पुरेपूर विकास करायला हवा आणि तसा विकास केला तर आपण अशी आचाट, अशी पराक्रमी कामं करू शकू. 3800 किलोमीटरचं अंतर उडत उडत पार करणे ही सोपी गोष्ट नाही आणि ती आपण हे जे टॅगिंग केलेलं आहे उपग्रहाच्या माध्यमातून त्याच्यामुळे जाणून घेऊ शकलो. म्हणजे निसर्ग अधिक विज्ञान याची सांगड घालून आपण पक्षी कसं मार्गक्रमण करतात, कसं स्थलांतर करतात, कुठे कशा पद्धतीने काम करतात, म्हणजे वीण घालायची असेल, पक्ष्यांना आपल्या अंडी घालायची असेल, नवीन पिढीला जन्म द्यायचा असेल, त्यांचं संगोपन करायचं असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा मूळ स्थानी किंवा दुसरीकडं जायचं असेल, असा तो त्यांचा आयुष्यक्रम, जीवनक्रम आहे. तो खरोखर अभ्यासण्यासारखा आहे. तर असेच वेगळे वेगळे विषय घेऊन आपण इथे येत असतो. अमूर फाल्कनची 3800 किलोमीटरची गरुड भरारी ही ह्या ठिकाणी आपण सर्वांनी अनुभवलेली आहे, शास्त्रज्ञांनी अनुभवलेली आहे आणि ती आपल्या सगळ्या दर्शकांना, प्रेक्षकांना माहीत व्हावी म्हणून मी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपल्या या अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा. आपला चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना या चॅनलबद्दल शिफारस करा, माहिती द्या आणि या चॅनलवर जास्तीत जास्त लोकांना जोडत राहा अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.